नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. राहुल गांधींची सभा म्हणजे फॅमिली गॅदरिंग, अबकी बार तडीपारचा नारा देणाऱ्यांनाच लोकांनी तडीपार केले, मुख्यमंत्री शिंदेंचा ठाकरेंवर निशाणा. शिवसैनिकांसाठी ब्लॅक संडे, राहुल गांधीच्या शेजारी बसणाऱ्यांनी बाळासाहेबांचे विचार संपवले, सीएम शिंदेंचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. इम्तियाज जलील छत्रपती संभाजीनगरमधून लढणार, असदुद्दीन ओवेसींकडून उमेदवारी घोषित, राज्यातील 6 जागांवरही लक्ष. ताई नवीन पक्षाचा मुहूर्त कधी? वंचितने प्रणिती शिंदेंना भाजप प्रवेशावरून डिवचलं, दक्षिण आफ्रिकेतील मालमत्तेवरून केला सवाल. सून रक्षा खडसे विरुद्ध सासरे एकनाथ खडसे मैदानात, रावेर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तुतारी वाजणार असल्याचा दावा. पटोलेंच्या आदेशाने उद्धव ठाकरेंना भाषण 5 मिनिटात उरकावे लागणे दुःखदायक, उद्योगमंत्री उदय सामंत यांचा जोरदार टोला. अजित पवारांच्या पराभवाचा धनी आपण व्हायला नको, सीएम शिंदेंचा सल्ला. विजय शिवतारेंचा दावा, म्हणाले मी उमेदवार नसलो तरीही त्यांचा पराभव. यूपीचे माजी मंत्री आझम खान यांना 7 वर्षाचा तुरुंगवास, न्यायालयाने ठोठावला 5 लाखांचा दंड. डुंगरपूर येथे पाडली होती सरकारी घरे. आणि बिहारमध्ये बीजेपी 17, जदयू 16, चिराग 5, मांझी हमला 1-1 जागा. पारस यांच्या पक्षाला एकही जागा नाही, जेडीयूची 1 जागा कमी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मागील काही दिवसांपासून ज्योतिताई मेटे या महाविकास आघाडीकडून बीडची लोकसभा निवडणूक लढणार असल्याची चर्चा सुरू आहे. त्यातच आज दिनांक 18 मार्च रोजी बीड येथील शिवसंग्राम कार्यालयात शिवसंग्रामचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांची एक बैठक झाली. या बैठकीत ज्योतिताई मेटे यांनी बीड लोकसभा निवडणूक लढवावी असा आग्रह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. सर्वच कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी अतिशय आक्रमकपणे भूमिका मांडत ज्योतिताईंनी लोकसभा लढवावीच अशी एकमुखी मागणी करण्यात आली. दरम्यान आता पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या बैठकीनंतर ज्योतिताईंच्या भूमिकेकडे संपूर्ण बीड जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. यावेळी शिवसंग्रामचे जिल्हाध्यक्ष नारायण काशीद, केजचे नामदेवराव गायकवाड, गेवराईचे कैलास माने, वडवणीचे सुग्रीव मुंडे, शिरूरचे माऊली शिंदे, माजलगावचे उत्तम पवार यांच्यासह सुहास पाटील, मुजीबभाई, बाळासाहेब गलांडे, मनोज जाधव, साक्षी हंगे, मनीषा कुपकर आदींसह प्रमुख कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. दरम्यान महाविकास आघाडीकडून ज्योतिताई मेटे यांना बीडमधून लोकसभेची उमेदवारी देण्याची प्रक्रिया जवळपास पूर्ण झाली असून फक्त त्यांच्या नावाची घोषणा करणे बाकी असल्याची सूत्रांकडून खात्रीलायकरित्या माहिती मिळत आहे.
पाटोदा तालुक्यातील चिखली येथे एका लग्नात झालेला किरकोळ वाद मिटविण्यासाठी बोलावण्यात आलेल्या बैठकीत वाद चिघळत गेला आणि यात एकमेकांवर हल्ला करण्यात आला. या दरम्यान अलम बशीर शेख यांनी आपल्याजवळील पिस्तूल काढून थेट गोळीबार केला. या गोळीबारात किशोर गाडे यांच्या खांद्यात गोळी घुसली तर देविदास सुळे यांच्या पायाजवळून मांडीत गोळी लागून ते दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. पाटोदा तालुक्यातील अंतापूर आणि चिखली या दोन गावातील तरुणांमध्ये एका लग्नात किरकोळ वाद झाला होता. हा जुना वाद काल रात्री पुन्हा उफाळून आला आणि गोळीबाराची घटना घडली. गोळीबारामध्ये किशोर गाडे आणि देविदास सुळे हे दोघेजण गंभीर जखमी झाल्याने त्या दोघांनाही आज पहाटे बीड जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी त्यांच्यावर शस्त्रक्रिया करून शरीरातील गोळी बाहेर काढली. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी या घटनेची गांभीर्याने दखल घेतली असून दोन्ही गटाविरुद्ध कलम 307 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याच्या सूचना यंत्रणेला दिल्याचे समजते. दरम्यान या घटनेने मात्र पाटोदा तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. बीड लोकसभेची निवडणूक जाहीर झाली असून उमेदवारांना आणि त्यांचा प्रचार करणाऱ्या कार्यकर्त्यांना मराठा आरक्षण मागणीचा फटका बसत असल्याचे चित्र दिसून येत आहे. आज केज तालुक्यातील उंदरी गावात असाच प्रकार घडला. केज विधानसभेचे आमदार नमिता मुंदडा यांचे सासरे आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांना या गावातील मराठा आरक्षण कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरे जावे लागले. मुंदडा यांचे आगमन गावातील हरिनाम सप्ताह सुरू असलेल्या मंदिराजवळ होताच गावातील कार्यकर्त्यांनी गाडी अडवून एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत त्यांना विरोध केला. यावेळी गावातील नागरिकांनी मध्यस्थी करत त्यांची गाडी पुढे काढून दिली. यावेळी मुंदडा यांनी आपण परळीकडे जात असल्याचे सांगून आपल्याला का अडविण्यात आले याबाबत उपस्थितांना जाब विचारला. यावेळी ते चांगलेच संतापलेले आढळून आले. सध्या बीड जिल्ह्यातील गावागावात जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ नेत्यांना गावबंदी असल्याचे फलक गावाच्या वेशीवरच लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे आगामी काळात लोकसभेचे उमेदवार आणि मराठा आंदोलनकर्ते यांच्यात संघर्ष वाढणार असल्याचे चित्र सध्या तरी दिसून येत आहे. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील तलाठी पदभरती सन 2023 जिल्हा आस्थापनेवर भरावयाच्या तलाठी संवर्गातील 95 पदांची भरती करण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. या जाहिरातीनुसार एकूण 21,433 उमेदवारांनी परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केले. दिनांक 17 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर 2023 या कालावधीत ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती.
गुणवत्ता यादीनुसार प्रवर्गनिहाय तात्पुरत्या स्वरूपात निवड व प्रतीक्षा याद्या तयार करून दिनांक 13 मार्च 2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. या पदभरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांच्या नियुक्तीही विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून 81 उमेदवारांना तलाठी पदावर नियुक्ती आदेश देण्यात आले आहेत. सदर पदभरती तातडीने करण्याबाबत शासनाचे निर्देश होते. त्यानुसार जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी तत्पर कार्यवाही करून तलाठी यांना नियुक्ती आदेश निर्गमित केले. तसेच अनुकंपा यादीतील 2 उमेदवारांना महसूल सहाय्यक पदावर नियुक्ती देण्यात आली आहे. यासाठी निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती अनुराधा ढालकरी, नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर यांच्यासह आस्थापना विभागातील कर्मचारी यांनी विशेष परिश्रम केले. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. जिल्हा परिषद केंद्रीय शाळा शिरसदेवी, तालुका गेवराई या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या शिक्षिका मंगलताई उघडे यांचा वाढदिवस दिनांक 15 मार्च रोजी असल्याने त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जोपासत उमापूर येथील रमाईनगरमध्ये राहणारे राहुल मोरे यांच्या कुटुंबाला सामाजिक कार्यकर्ते इरफान भाई मनियार यांच्या हस्ते किराणा सामान देऊन आपला वाढदिवस साजरा केला. राहुल मोरे यांना अर्धांगवायू झालेला आहे. गेल्या 2-3 वर्षांपासून ते एकाच जागेवर असून त्यांना 4 मुलं आहेत. त्यांच्या कुटुंबाचा संपूर्ण गाडा त्यांच्या पत्नीच्या कष्टावर सुरू आहे. गेल्या काही वर्षांपासून धान्य बँकेच्या माध्यमातून आपण करत असलेल्या दातृत्वामुळे या कुटुंबाला किराणा धान्य दिले जाते. उघडेताईंनी आपल्या वाढदिवसानिमित्त केलेल्या दातृत्वामुळे आम्हाला त्या ठिकाणी जाता आले, अशी माहिती समाजसेवक सुभाष काळे यांनी दिली. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.